नमस्कार लातूरकर, लातूर यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल संपर्क साधू शकता. लातूरमध्ये औसा रोड ICICI बँकेपासून अगदी जवळ असलेला सुंदर असा 2 bhk row house विकण्यास आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायचे असेल तर संपर्क साधू शकता. आम्ही तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये प्रॉपर्टी घेऊन आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, शेअर करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी पाहू शकता. अगदी ICICI बँकेपासून अगदी जवळ असला सुंदर असा बंगलो विक्री घेऊन आला मित्रांनो. सुंदर असा 2 bhk bungalow आहे, पाहू शकता. हा समोरील जो 2 bhk रो बंगलो आहे मित्रांनो, अगदी VIP लोकेशनमध्ये असलेला हा बंगलो आहे. अगदी औसा रोड ICICI बँकेपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर असलेला हा बंगलो आहे. सुंदर असे गेट, लोखंडी गेट तुम्ही पाहू शकता. हा 4 व्हीलर पार्किंग आहे. 4 व्हीलर पार्किंग, सुंदर अशी पार्किंग आहे मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, अगदी VIP लोकेशनमध्ये असलेला हा 2 bhk रो बंगलो आहे मित्रांनो. जर आपल्यापैकी पूर्ण माहिती घ्यायची असेल आम्हाला संपर्क कॉल करू शकता मित्रांनो. अगदी औसा रोडपासून जवळ व ट्युशन एरियापासून पण जवळ असलेला हा VIP लोकेशनमध्ये असलेला बंगलो आहे मित्रांनो. रो हाऊस आहे मित्रांनो, 2 bhk row house आहे. चला तर आता आतमध्ये जाऊया. आतमधील आपण सुंदर असे स्टाईल्स पण पाहू शकता. फुल फर्निचर असलेला सुंदर असा 2 bhk bungalow विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. असं सुंदर असा VIP लोकेशनमधील असलेला 2 bhk row house आहे, तुम्ही पाहू शकता. फुल फर्निचर आहे, पाहू शकता. हा स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. सुंदर असे स्टाईल्स आहे मित्रांनो, पाहू शकता. वरती POP पण पाहू शकता. सुंदर असे POP पण करण्यात आलेले आहे मित्रांनो. अगदी चांगल्या लोकेशनमध्ये ट्युशन एरियापासून जवळ असलेला व औसा रोडपासून अगदी जवळ असलेला सुंदर असा 2 bhk रो बंगलो विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. हा 2 bhk row house आहे. चला पुन्हा आतमध्ये जाऊया. असा फुल फर्निचर तुम्ही पाहू शकता. अगदी किचन पण पाहू शकता. हा किचनमध्ये आहेत, ट्रॉली आहेत, फुल फर्निचर आहे किचनमध्ये पाहू शकता. एल टाईपचे किचन आहे. पूर्ण वास्तूनुसार बनण्यात आलेला हा किचन रूम आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी दिशा उत्तर दिशा आहे घरांची, किचनची पूर्व पूर्व दिशा आहे, पाहू शकता. फुल फर्निचर आहे. वरती तुम्ही पाहू शकता. हा किचनमधील पूर्ण देवघर पाहू शकता. देवघरसाठी जागा पण देण्यात आलेली आहे. अगदी देवघरच्या बाजूला फ्रीज ठेवण्यासाठी जागा पण देण्यात आलेली आहे, पाहू शकता. हा किचन तुम्ही पाहू शकता. सुंदर असे किचन आहे. ह्या किचनमध्ये पाहू शकता. चला थोडेसे ह्या बाजूला व्हेंटिलेशन पण सोडण्यात आलेलं आहे. किचनच्या अगदी बाजूला व्हेंटिलेशन तुम्ही पाहू शकता. धुणे भांड्यासाठी सोडण्यात आलेलं आहे परिसरी.
अगदी चांगल्या लोकेशनमध्ये असलेला हा सुंदर असा बंगलो, रो बंगलो आहे. 2 bhk row house आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असे 2 bhk row house आहे. हा डायनिंग तुम्ही पाहू शकता, अगदी किचनमध्येच डायनिंग करण्यात आलेला आहे, पाहू शकता. हा डायनिंगची पूर्ण माहिती पाहू शकता तुम्ही. अगदी किचनमध्येच हा डायनिंग आहे. हा फुल फर्निचर असलेला 2 bhk row house आहे मित्रांनो. अगदी पाहू शकता, ICICI बँकेपासून जुना नवीन औसा रोडपासून अगदी जवळ असलेला हा पाहू शकता. अगदी या बाजूला अटॅच टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी लातूरमध्ये खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला आपण आता सेकंड फ्लोअर जाऊ. सेकंड फ्लोअरती 2 बेड पाहू शकता. आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. हा फर्स्ट बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूम आहे. हा फर्स्ट बेडरूम पण तुम्ही गॅलरी पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस व शेती खरेदी विक्री करायची असेल आम्हाला कॉल या संपर्क साधू शकता मित्रांनो. आमचा ऑफिसचा ॲड्रेस पण देण्यात आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी ती गॅलरी आहे, गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये सेकंड बेडरूममध्ये पाहूया. सेकंड बेडरूमची पूर्ण पाहणी करूया. पाहू शकता हा थर्ड फ्लोअरला आहे. हा सेकंड फ्लोअरती सेकंड बेडरूम आहे. हा अटॅच बाथरूम आहे, पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरती सेकंड बेडरूम आहे. सुंदर असे कलरचे काम करण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असे टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल संपर्क साधू शकता. ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायला आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. फुल फर्निचर आहे, पाहू शकता. ओनरने किंमत 1 कोटी 15 लाख सांगण्यात आलेलं आहे. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. सेकंड फ्लोअरती सेकंड बेडरूम आहे. असे सुंदर असे 2 bhk row house आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअर जाताना पूर्ण परिसर पाहू शकता. अगदी चांगल्या लोकेशनमध्ये असलेला हा 2 bhk row house आहे. वरती सोलर प्लॅन्ट पण बसवण्यात आलेला आहे, पाहू शकता.
हा आजूबाजूचा परिसर तुम्ही पूर्ण पाहू शकता. एकदम चांगल्या व VIP लोकेशनमध्ये असलेला 2 bhk row house आहे. अगदी ICICI बँकेपासून व ट्युशन एरियापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर असलेला हा रो हाऊस आहे.